माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोची समाजातील तब्बल 250 युवकांवर गेल्या अनेक महिन्यांपासून निष्कारण गुन्हे दाखल करण्यात आले होते. याबाबत या युवकांना न्याय मिळावा अशी मागणी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी करताच लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार आमदार रामभाऊ सातपुते यांनी थेट उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना फोन लावला. महायुतीचे उमेदवार आमदार रामभाऊ सातपुते यांनी शनिवारी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांची भेट घेऊन चर्चा केली.
सोसायटीतर्फे तुमच्या हस्ते.
सोसायटीचा तुमच्याकडून
हॅलो भाऊ, नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. इथं करणअण्णा मेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि 250 युवकांवर भाऊ 353 लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना.
हो,
तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काही अडचण नाही, 100% काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून घेऊ ती प्रोसेस सगळी आणि आपण करू, काळजी करू नका.
जी ताई, जी भाऊ, जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
ओके, ठीक.
खूप खूप धन्यवाद भाऊ. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही. आजपर्यंत
तुम्ही काळजी करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.